आपण पाहताय maymauli news channel.
Shiv Sena OBC VJNT आघाडीचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब किसवे यांच्या नेतृत्वाखाली समाज कार्य करीत असलेले शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी आघाडीचे नांदेड जिल्हा प्रमुख श्री प्रभाकर शेट्टे यांनी दिनांक 19 जुलै 2025 पासून बरबडा तालुका नायगाव जिल्हा नांदेड येथील ग्रामसेवक श्री एस.जे. बोंडले यांना ग्रामपंचायत मधील काही महत्त्वपूर्ण माहिती मागितली आहे, परंतु त्यांनी आजपर्यंत माहिती दिलेली नाही. नायगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे हीच मागणी केलेली आहे. तरी तत्कालीन गटविकास अधिकारी आदरणीय श्री वाझे यांनी माहिती देण्यासाठी वर्तमान गटविकास अधिकारी श्री संजय मिरजकर यांना अनेक वेळा पत्र पाठवले आहे. वरील पदाधिकाऱ्यांनी दिनांक 28 जुलै 2025 रोजी पर्यंत माहिती दिली नाही तर यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा दिनांक 29 जुलै 2025 रोजी पंचायत समिती नायगाव येथे बेश्रमाचे झाडे लावून आंदोलन करण्यात येईल. आंदोलनादरम्यान जर काही अनुचित प्रकार घडला तर गटविकास अधिकारी, ग्रामसेवक व सरपंच यांना जबाबदार धरण्यात यावे, अशी माहिती शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी आघाडीचे नांदेड जिल्हा प्रमुख श्री प्रभाकर शेट्टे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली आहे. maymauli news चॅनलसाठी आनंद पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.